उज्ज्वल नीलमणीमध्ये एक विचार बोलून दाखवण्यात आलाय. वचनेषुच, ऐका, वचनेषुच बुद्धौच स्वभावेच चरित्रतः आचारे व्यवहारेच ज्ञायते हृदयम नृणाम. उज्ज्वल नीलमणीमध्ये जीव गोस्वामीने हा विचार मांडला. विचार काय आहे की जायते हृदयम नृणाम, माणसाचं हृदय जर जाणायचं असेल, ज्ञायते, जर माणसाचं अंतःकरण जाणायचं असेल, ज्ञायते हृदयम नृणाम, तर हे हृदय जर जाणायचं असेल तर त्याच्याकरता सहा गोष्टी बघाव्यात. ऐका, काय काय बघावं त्याच्याकरता? त्यांनी सांगितलं वचनेषुच बुद्धौच स्वभावेच चरित्रतः आचारे व्यवहारेच ज्ञायते हृदयम नृणाम. सहा गोष्टी बघा.